अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप प्रभावी सेवा बघणार आहोत. बघा, मला बऱ्याच अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई, आमच्या घरामध्ये सतत भांडणे होतात, सतत कटकटी होतात, नवरा अजिबात ऐकत नाही, व्यसनी आहे, हट्टी आहे, तापट आहे, मुलं ऐकत नाही किंवा कोणत्याही कारणावरून अधिक अगदी क्षुल्लक कारणावरून सुद्धा आमच्या घरात भांडणं होतात. आणि बघा, काही काही कमेंट्स म्हणजे इतक्या वाईट असतात ना, म्हणजे ते वाचताना सुद्धा खूप वाईट वाटतं. काही म्हणजे भांडणं, नवरा बायकोचे भांडणं असतात, पण नवरा बायकोचे भांडणं प्रत्येक घरामध्ये होतात, पण काही काहींच्या घरामध्ये छोट्या गोष्टीवरून जरी भांडणं झाले तरी ते अगदी विकोपाला जातात आणि फार डिवोर्सपर्यंत ती गोष्ट जाते आणि त्या घरामध्ये सततच्या कटकटी होत असतात. आणि प्रत्येक घरात असा एकतरी व्यक्ती असतो बघा, जो खूप नकारात्मक विचार करत असतो आणि ज्याचा त्रास पूर्ण घराला सहन करावा लागतो, ज्याचा मनस्ताप पूर्ण घराला होतो आणि अशा व्यक्तीमुळे घरामध्ये सतत भांडणे होत असतात, सतत सततच्या कटकटी असतात. तर अशा वेळेस या व्यक्तींसाठी तुम्हाला ही प्रभावी सेवा करायची आहे. बघा, ही सेवा तुम्ही कोणासाठीही करू शकता, तुमच्या नवऱ्यासाठी करू शकता. तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, बघा तुमच्या घरामध्ये तुमचा नवरा ऐकत नसेल, सतत तुमचे भांडणं होत असतील, दोघा नवरा बायकोचं अजिबात पटत नाहीये, मुलांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरातले मुलं हट्टी तापट आहेत, तुमचं अजिबात ऐकत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. सासू सुनेचा त्रास असेल त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. तुम्ही कोणासाठीही ही सेवा करू शकता. आता बघा, पुरुषांनी सुद्धा ही सेवा केली तरी चालेल. पुरुषांनी सुद्धा आपल्या घरासाठी, आपल्या घरातले भांडणं मिटावीत, आपल्या घरातल्या कटकटी कमी व्हाव्यात असं वाटत असेल, तुम्ही त्यांनी सुद्धा जर ही सेवा केली तरी चालणार आहे. म्हणजे अर्थात काय, घरातला कोणीही सदस्य ही सेवा कोणत्याही व्यक्तीसाठी तुम्ही करू शकता. सेवा अगदी साधी सोपी आहे आणि तितकीच प्रभावी आहे. तुम्ही ही सेवा पूर्ण मनापासून श्रद्धेने केली तर तुम्हाला आठच दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये खूप मोठा फरक जाणवेल, तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये खूप मोठा बदल जाणवेल, लक्षात ठेवा. तर सेवा काय आहे ते आपण बघूया. सेवा अशी आहे की तुम्हाला प्रत्येकाच्या घरामध्ये, आता आपण स्वामी भक्त आहोत तर प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींचा छोटा मोठा फोटो असणारच आहे आणि स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. छोटा का असेना पण स्वामींचा फोटो आपल्या देवघरात असलाच पाहिजे. तर तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे, तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला एकवीस दिवसांचा करायचा आहे. संकल्प कराय आता संकल्प कसा करायचा हे सगळ्यांना माहीत आहे. स्वामींपुढे बसून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे.
संकल्प करताना तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी ही सेवा तुमच्या कोणत्याही घरातल्या व्यक्तीसाठी तुम्ही करत असाल, ही सेवा मी त्या व्यक्तीसाठी करत आहे. त्याच्या त्याचा जो हट्टी तापटपणा आहे तो कमी होऊ द्या, तो चांगला वागायला लागू द्या, त्याच्या विचारांमध्ये फरक पडू द्या, त्याचे विचार हे चांगले असू द्या. किंवा तुम्हाला तुमचा जो कोणी कोणताही प्रॉब्लेम असेल, तुमच्या घरातली कटकट कमी करण्यासाठी तुम्हाला तो संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. तुम्हाला स्वामींना तुमची अडचण सांगायची आहे आणि तुमचा संकल्प सोडायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की मी ही सेवा एकवीस दिवसांसाठी करत आहे आणि माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मला या सेवेचा लवकरात लवकर अनुभव द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प सोडून तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण एकवीस दिवस तुम्हाला हे रोज तुम्हाला दोन ते तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. दोन ते तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. समोर एक छोटासा ग्लास भरून किंवा तांब्या भरून पाणी तुम्हाला घेऊन बसायचं आहे आणि अगरबत्त्या लावून द्यायच्या. आणि काय करायचं आहे बघा, तुम्हाला त्या अगरबत्त्या संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम <clears throat> या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण एकवीस दिवस होईपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर तुम्ही ही सेवा चालू केली आणि तुम्हाला चार पाच दिवसामध्येच अनुभव आला तरीसुद्धा सेवामध्ये सोडायची नाही. तुम्हाला पूर्ण एकवीस दिवस, आता तुम्ही एकवीस दिवसांचा संकल्प केला आहे तर तुम्हाला पूर्ण एकवीस दिवस या सेवेसाठी द्यायचीच आहेत, लक्षात घ्या. संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. बाकीचे घरातले करत असतील त्यांना करू द्या, तुम्ही स्वतः करू नका. जो व्यक्ती ही सेवा करणार आहे त्यांनी ही मांसाहार करू नका, बाकी घरचा घरातल्यांना करू द्या. बाकी याला कोणतेही नियम नाही, फक्त मांसाहार वर्ज्य आहे, तेवढा नियम तुम्हाला पाळायचा आहे. आणि लक्षात घ्या, ही खूप मोठी प्रभावी सेवा आहे. तुमच्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरातल्या कोणत्याही हट्टी तापट व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, बऱ्याच वेळेस घरामध्ये अशा व्यक्तींमुळे ना खूप आपल्याला मनस्ताप होतो, खूप त्रास सहन करावा लागतो आणि आपल्या घरामध्ये सततचे भांडणं असतात, कटकटी असतात आणि त्यामुळे आपल्याला अजिबात घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, अजिबात राहावंसं वाटत नाही त्या घरामध्ये. आणि खरंच सांगते, अशा वेळेस काहीच करण्याची इच्छा राहत नाही, आपण सगळीकडनं खचून जातो. आणि लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यक्ती डिप्रेशनमध्ये गेली असेल, ज्याला खूप मानसिक त्रास असेल, कोणी व्यक्ती तुमच्या घरामध्ये डिप्रेशनमध्ये गेली असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. कोणीही व्यक्ती तुमच्या घरामध्ये डिप्रेशनमध्ये गेली असेल त्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही स्वतः डिप्रेशनमध्ये असाल तरीसुद्धा तुम्ही स्वतःसाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला स्वतःसाठी ही सेवा करायची असेल तरी तुम्ही स्वतःसाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला एकवीस दिवसांच्या आत अनुभव येतो म्हणजे येतोच. बऱ्याच जणांना दोन ते तीन दिवसामध्येच अनुभव येतो, कोणाला एका दिवसामध्येच अनुभव येतो. खूप प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा. आणि काय करायचं आहे, तुम्हाला ते तीर्थ, तुम्हाला जो ग्लास तुम्ही भरून ठेवला होता पाण्याचा, त्या पाण्यामध्ये त्या अगरबत्त्यांमध्ये थोडीशी उदी घ्यायची, त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि ते तीर्थ तुम्हाला त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आता जर तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, त्याला वाटत असेल की मला काय देत आहे, अशी बऱ्याच जणांची मानसिकता असते, तर तुम्ही काय करायचं, ते ग्लासामधलं जे तुम्ही तीर्थ तयार केलेलं आहे ते तुम्ही तुमच्या माठामध्ये किंवा पिण्याच्या पाण्याच्या हंड्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि जर तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं जरी तुम्ही ते तीर्थ दिलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर तुम्हाला अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, या सेवेचा खूप मोठा अनुभव आहे. जे कोणी ही सेवा करणार आहेत आणि ज्यांना याचा अनुभव आला त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा अनुभव शेअर करा, जेणेकरून तुमचा अनुभव ऐकून दुसऱ्यांनासुद्धा ही सेवा करावीशी वाटते, त्यांनासुद्धा अनुभव येतो. आणि ही सुद्धा एक खूप मोठी स्वामी सेवा आहे. जेव्हा आपण आपला अनुभव दुसऱ्यांना शेअर करतो आणि आपल्यामुळे जर कोणी स्वामी सेवेत येत असेल आणि स्वामींची कोणतीही सेवा करत असेल, त्याचं कुठेतरी चांगलं होणार असेल ना, तर ही सुद्धा एक खूप मोठी स्वामी सेवा आहे. त्यामुळे जर तुम्ही ही सेवा केलेली असेल किंवा तुम्हाला करायची असेल आणि तुम्ही केल्यावर तुम्हाला जर अनुभव या सेवेचा आला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव लिहायला विसरू नका. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.